नमस्कार. ladka bhau योजनेसाठी कागदपत्र असतील, त्याचे काही माहिती असेल तर प्रत्यक्ष ऑफिस व्हिजिट करावा. ऑफिस व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष त्याची माहिती दिली जाईल. ऑफिस व्हिजिटमध्ये एक आम्ही थोडासा बदल केलेला आहे. बदल असा केलेला आहे की कुठलीही इन्फॉर्मेशन असेल, काय असेल, आमचं देखील त्याच्यात हे नुकसान होत असतं किंवा आमचे देखील त्रास होत असतात. खूप लोकांना हँडलिंग करायची असते. तर त्याच्यामुळे आम्ही एक आता उपाय असा काढलेला आहे. आम्ही म्हणण्यापेक्षा मी एक उपाय काढलेला आहे, बाकीच्यांचं मला माहीत नाही. एक बंच तयार केला, 10-12 बारांचा एक बंच आहे. कुठली योजना असेल, काय असेल, बरोबर, प्रत्येकाचा सेपरेट सेपरेट बंच राहणार आहे यावेळेस. यावेळेस म्हणण्यापेक्षा याच्या पुढे असा पद्धतच आम्ही बदलली काम करण्याची, जेणेकरून काम सोपं होईल असं म्हणून. आणि आमचंही काम सोपं होईल, तुम्हालाही काम सोपं वाटेल आणि तुम्हाला वाचताना किंवा काही गोष्टी करताना एकदम आनंद वाटेल. अशी गोष्टी मी करण्याचा प्रयत्न केला आहे. ती का असं आहे की बुवा 10-12 पानांचा एक फॉर्म आहे. तो फॉर्म जो आहे, फॉर्म म्हणण्यापेक्षा एक इन्फॉर्मेशन माहिती ती ती वाचल्या केअरफुली वाचायची आणि त्या माध्यमातून काय 20-30 रुपयाचा तो तुम्हाला एक फॉर्म भेटेल तो. तर एक म्हणजे 30-40 पानांचा एक फॉर्म असेल तो किंवा 20-30 पानांचा, 10 पानांचा जो काही फॉर्म असेल तो फॉर्म भेटेल. त्या फॉर्ममध्ये तुम्ही पूर्ण माहिती वाचायची, त्याच्यानंतरच तुम्हाला कळेल की योजनासाठी काय लागणार आहे, काय नाही. त्याच्यात म्हणजे पूर्ण शासनाचा GR सहित सगळं त्याचा उल्लेख आहे, बरोबर. असं एक फॉर्मॅट मी तयार केलेला आहे. अशा प्रत्येक योजनांसाठी आता असा GR किंवा असं काहीतरी मला फॉर्मॅट तयार करायचे आहेत, जेणेकरून ग्राहकाला देऊन ते ग्राहक जोपर्यंत वाचत नाही तोपर्यंत त्यांना पूर्ण कळत नाही. आम्ही इथं कितीही सांगितलं तरी कळणार नाही. त्यापेक्षा वाचलेलं म्हणतात ना, ते वाचल्या तर ते कळतं ते आपल्याला, वाचल्याशिवाय कळत नाही ते. त्यामुळे वाचल्यावं लागेल आणि वाचल्यानंतरच ते पूर्ण गोष्टी आपल्याला कळतील. तर लाडक्या भाऊसाठी जे पण आता फॉर्म भरणं माझ्याकडे सुरू झालेले आहे आज या तारखेपासून, म्हणजे रविवार सोडून द्या, आजचा दिवस सोडून द्या, आजपासून नव्हे तर उद्यापासून. आज तर माझी सगळी प्लॅनिंग चाललेली आहे, कुठल्या कुठल्या सिस्टमला काय काय देणं आहे किंवा काय सुविधा ठेवणं आहे. तर उद्यापासून सोमवारपासून ladka bhau हा फॉर्म भरायला सुरुवात माझ्याकडे होते. तर तेव्हा माझी एक विनंती राहील, जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थ्यांनी व ITI pass out असेल किंवा मग तो 12वी पासआउट असेल किंवा ग्रॅज्युएशनवाला असेल, यांनी माझ्याकडं तुम्ही 100% येऊ शकतात. कारण की भरपूर फोन याच्या अगोदर आलेले आहेत की ladka bhau फॉर्म चालू झाला किंवा नाही, तर त्याचं सोल्युशन देखील मी घेऊन आलेलो आहे. लाडका भाऊ योजनेचे फॉर्म चालू झालेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर ऑफिसला व्हिजिट करा. 100% तुम्हाला ऑफिसला व्हिजिट केल्याशिवाय, पण फोनद्वारे माहिती विचारू नका, कारण की फोनद्वारे तुम्हाला कुठलंही सहकार्य होणार नाही. प्रत्यक्ष ऑफिस व्हिजिट करा, 100% तुम्हाला माहिती भेटेल.